सत्तर ऐंशीच्या दशकातली गोष्ट. गावागावात रात्रीची गस्त घालण्यासाठी गोरखा समुदायाचे लोक असायचे. अंगावर पोस्टमन सारखा खाकी ड्रेस, डोक्यावर काळी टोपी, कमरेला पट्टा आणि त्या पट्ट्यात अडकवलेलं त्यांचं फेमस हत्यार कुकरी. एका हातात काठी आणि एका हातात शिट्टी असा त्यांचा अवतार. गावकरी त्या गोरख्यांच्या खाण्यापिण्याची सोय करायचे आणि गुरखे गावाची चोरांपासून रक्षा. ज्या गावात गोरखा गस्त घालायचे त्या गावात कधीच चोरी व्हायची नाही. काही गावं तर विशिष्ट स्वरूपाची रक्कम देऊन गोरख्यांना गस्तीसाठी नियुक्त करायची. मग रात्रभर गावात शिट्ट्या वाजवून किंवा काठी आपटून जागते रहो अशा घोषणा देत ते गोरखा गावात गस्त घालायचे आणि समद गाव त्यांच्या भरोशावर निद्रात झोपायचं. एवढंच काय, त्या काळी कंपन्यांच्या सिक्युरिटीसाठी सुद्धा गोरखा लोकांनाच पहिलं प्राधान्य दिलं जायचं. पण नंतरच्या काळात म्हणजेच दोन हजारच्या आसपास ते गोरखा अचानक महाराष्ट्र आणि देशातून गायब व्हायला लागले. पण ते नेमके गेले कुठं आणि गोरखा लोकांच्यात अशी कोणती खास गोष्ट होती की सिक्युरिटीसाठी लोक त्यांनाच पहिलं प्राधान्य द्यायची? का लोक गोरखा लोकांच्या प्रामाणिकपणाची आणि शिस्तीच्या शपथा खायची? आणि का आजही इंडिया ब्रिटिश आर्मीमध्ये स्पेशल Gorkha रेजिमेंट नावाची सैन्याची तुकडी असते? सगळं सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, मराठा, राजपूत आणि शिखांसारखा गोरखा लोकांचा इतिहास सुद्धा बलिदान आणि शौर्यानं गौरवला गेलाय. काही अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार आठव्या शतकात संत श्री गोरखनाथ यांच्या नावानं प्रभावित होऊन नेपाळमधली गोरखली समाजानं स्वतःचं नाव गोरखा ठेवलं. बाप्पा रावल हे गुरु गोरखनाथ यांचे शिष्य होते आणि त्यांना राजकुमार कालभोज आणि शैलाधीश ही दोन मुलं होती. त्यांचं घर राजस्थानमधील मेवाड इथं होतं. पण पुढं बाप्पा रावल नेपाळच्या दिशेनं निघाले आणि त्यांनी नेपाळमध्येच त्यांचं गोरख्यांचं स्वतंत्र राज्य स्थापन केलं. गोरखा हे कोणत्याही एका जातीचे लोक नसून डोंगरात राहणाऱ्या सुनवार, गुरुंग, राय, मगर, तमांग, लिंबस आणि रईस जातीचे मिळून बनलेले लोक आहेत. नेपाळमध्ये हिमालयाच्या पायथ्याशी वसलेला गोरखा नावाचा एक छोटासा जिल्हा आहे. त्या भागातील गोरखा समुदायाच्या घरी मूल जन्माला आलं की आयो गोरखली म्हणत सगळे गावकरी गावात आवाज काढतात. तिथल्या मुलांना जन्मापासूनच एक ब्रीदवाक्य शिकवलं जातं, भीतीत जगण्यापेक्षा मेलेलं बरं. आणि वेळोवेळी त्याच वाक्याची प्रचिती देणारे गोरखा लोक डोक्यावर कफन बांधून जगणं पसंत करतात. ते मृत्यूला घाबरत नाहीत. ते त्यांच्या नियमांप्रती कट्टर असतात. त्यांच्यात पराकोटीची शिस्त असते. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांनी गोरखा लोकांची शिस्त, लढाऊबाना, शौर्य आणि प्रामाणिकपणा पाहून त्यांना ब्रिटिश सैन्यात समाविष्ट करून घेतलं होतं.
तज्ज्ञांच्या मते ब्रिटिशांनीच त्यावेळच्या नेपाळी नागरिकांना गोरखा हे नाव दिलेलं आहे. पण स्वतः गोरखा लोक असा दावा करतात की ते चित्तोडच्या लढाऊ राजपुतांचे वंशज आहेत. त्यावेळच्या मुस्लिम आक्रमणांमुळे त्यांना राजस्थान सोडून नेपाळी टेकड्यांकडे जावं लागलं होतं. पुढे जेव्हा गोरखा लोकांनी पलटवार केला तेव्हा त्यांनी उत्तरेकडं चीन, तिबेटमध्ये आणि नेपाळचा बहुतेक भाग त्यांच्या नियंत्रणाखाली आणला. हातात कुकरी घेऊन जीवावर उदार होऊन लढणाऱ्या गोरख्यांची तेव्हा चांगलीच दहशत पसरली होती. पण नंतर आधुनिक शस्त्र घेऊन लढणाऱ्या ब्रिटिशांनी अठराशे पंधरामध्ये नेपाळी गोरखा लोकांचा पराभव केला. पण त्यांचं शौर्य बघून थक्क झालेल्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना ब्रिटिश भारतीय सैन्यात भरती करून घेतलं. त्यानंतर ब्रिटिशांनी अठराशे सत्तावन्न ते अठ्ठावन्नच्या उठावादरम्यान, अठराशे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशीच्या अफगाण युद्धात आणि एकोणीसशे मधल्या बॉक्सर बंडात त्यांचा इंग्रजांच्या बाजूने वापर करून घेतला. एकोणीसशे आठ सालापर्यंत बारा हजार गोरखा ब्रिगेड सैनिकांची फौज दहा रेजिमेंटमध्ये भरती करण्यात आली होती. काही अभ्यासकांच्या मते पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात सुद्धा ब्रिटिशांनी गोरखा सैन्याचा वापर करून घेतला होता. दोन लाखांपेक्षा जास्त गोरखा तेव्हा ठिकठिकाणी ब्रिटिशांसाठी लढत होते. एकोणीसशे सत्तेचाळीसला देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ब्रिटिशांनी उभी केलेली ती गोरखा ब्रिगेड विसर्जित करण्यात आली आणि तेव्हापासून British Army, Indian Army, Nepal Army आणि संयुक्त राष्ट्रांच्या शांतता सैन्यात काम करण्यासाठी वेगवेगळ्या गोरखा सैनिकांच्या तुकड्या नियुक्त करण्यात आल्या. सध्याच्या घडीला गोरखा रेजिमेंट ही अशी एकमेव रेजिमेंट आहे जी तीन देशांच्या आर्मीसाठी लढायला तयार असते. मध्यंतरी ब्रिटनचं युरोपमध्ये एकत्रीकरण झाल्यानंतर काही गोरखांना ब्रिटिश सैन्यातून बाहेर काढण्यात आलं होतं. पण तब्बल दोनशे वर्ष झाली आजपर्यंत गोरखा रेजिमेंट इंडियन आर्मीची एक खतरनाक रेजिमेंट म्हणून काम करते. दुश्मन कितीही ताकदीचा असो, त्यांना गोरखा रेजिमेंट पुढं नांग्या टाकाव्याच लागतात. एकदा भारताचे फील्ड मार्शल सॅम मॅनेकशॉ गोरखा सैनिकांबद्दल म्हणाले होते, जर एखादा माणूस म्हणतो की त्याला मरणाची भीती वाटत नाही तर असं समजा की तो एकतर खोटारडा आहे किंवा गोरखा आहे. गोरखा युद्धात खूप आक्रमक असतात. ते शत्रूला नेस्तनाबूत केल्याशिवाय शांत बसत नाहीत. हातात बंदूक असली काय नसली काय त्यांना काही फरक पडत नाही, कारण सैन्यात भरती झाल्यानंतर त्यांना बारा इंचाचा कुकरी चाकू दिलेला असतो, जी त्यांच्या संस्कृतीची शौर्याची ओळख आहे. गोरखा सैनिकांचं ट्रेनिंग बिल एक खतरनाक असते. गोरखा सैनिकांना बेचाळीस आठवड्यांचं कठोर प्रशिक्षण दिलं जातं. त्यामध्ये हे सैनिक शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खूप मजबूत होतात आणि प्रशिक्षणानंतर ते कोणत्याही परिस्थितीत देशसेवेसाठी सज्ज होतात. प्रशिक्षणात लहान शस्त्रांपासून मोठ्या शस्त्रांचं ट्रेनिंग त्यांना दिलं जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे निशस्त्र असताना फक्त हातांच्या जोरावर शत्रूला कसं हरवायचं याचंही खास ट्रेनिंग त्यांना दिलं जातं. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर सैन्यातील गोरखा रेजिमेंटच्या सैनिकांना वेगवेगळ्या ठिकाणी पाठवलं जातं. इंडियन आर्मीनं जेव्हा जेव्हा शत्रूंचा पराभव केलाय तेव्हा तेव्हा गोरखा रेजिमेंटचं योगदान समोर आलंय.
Gorkha रायफल्सच्या सैनिकांनी एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या पाकिस्तान विरुद्धच्या युद्धात महत्त्वाची भूमिका बजावली होती. स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत अनेक गोरखा सैनिकांना परमवीर चक्र आणि महावीर चक्र अशा शौर्य पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. भारताचे गोरखा सैनिक हे सर्वात धोकादायक समजले जातात. आजपर्यंत शत्रूला सर्वात धोकादायक आणि वेदनादायक मृत्यू गोरखा सैनिकांनी दिल्याचं बोललं जातं. त्यांच्याबद्दल असंही सांगितलं जातं की एकदा त्यांनी त्यांची कुकरी म्यानातून बाहेर काढली की रक्ताचा थेंब सांडल्याशिवाय ते कुकरी परत म्यानात टाकत नाहीत. मग अगदी वेळ प्रसंगी ते स्वतःचं रक्तही त्या कुकरीवर अर्पण करून कुकरीला सलाम करतात. मग आता मला सांगा, जर गोरखा लोक इतके निष्ठावंत आणि प्रामाणिक असतील तर का लोक त्यांना त्यांच्या सुरक्षेसाठी प्राधान्य देणार नाहीत? जुन्या हिंदी आणि मराठी सिनेमात ऊ शाबजी म्हणणारं बहादूर भाई नावाचं एक नेपाळी वॉचमनचं कॅरेक्टर हमखास दिसायचं. त्याचं कारण तुम्हाला कदाचित आता कळालं असेलच. पण मागच्या काही काळात त्या नेपाळी गोरखा लोकांची भारतातली संख्या खूप कमी झाली. कधी काळी पन्नास ते बावन्न हजार सैनिक इंडियन आर्मीच्या सात गोरखा रेजिमेंटमध्ये सेवा द्यायचे, पण आता ती संख्या दहा हजार ते बारा हजार पर्यंत कमी झाली. सध्या फक्त चाळीस हजार खतरनाक गोरखा सैनिक इंडियन आर्मीमध्ये त्यांची सेवा बजावत आहेत. दोन हजार बावीसच्या आधी दरवर्षी नेपाळ आणि भारतातून बाराशे ते तेराशे गोरखा सैनिकांना भरती करून घेतलं जायचं. पण दोन हजार बावीसमध्ये मोदी सरकारनं अग्निपथ नावाची चार वर्षीय सैन्य भरती योजना जाहीर केली आणि त्यामुळं नेपाळनं भारतीय सैन्यात त्यांचे लोक पाठवण्यावर आक्षेप घेतला. त्या मुद्द्यावर भारत सरकारनं वेळोवेळी नेपाळशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, पण अद्याप त्यावर कोणताही तोडगा निघू शकलेला नाहीये. आता चिंतेची बाब म्हणजे दरवर्षी अनेक गोरखा सैनिक निवृत्त होत आहेत किंवा स्वेच्छेनं आर्मी सोडत आहेत आणि नव्या नियमांमुळं गेल्या वर्षांपासून भारतीय लष्कराला नेपाळमधून गोरखा मिळवणं खूप अवघड होऊन बसलंय. त्या परिस्थितीचा सामना करण्यासाठी भारतीय लष्करानं अलीकडेच गोरखा रेजिमेंटमध्ये गढवाल आणि कुमाऊंमधील तरुणांची भरती सुरू केली आहे. गोरखा रेजिमेंटमध्ये गोरखा जातींचे लोक सोडून इतर कोणत्याही प्रदेशातील तरुणांचा समावेश करण्याची ही पहिलीच वेळ आहे. तर एकूण असा आहे गोरखा लोकांचा खुंखार इतिहास. आजही अटीतटीच्या लढाईवेळी गोरखा रेजिमेंट किंवा गोरखा रायफल्सच्या जवानांच्या तुकड्या ठिकठिकाणी तैनात केल्या जातात. पण हे झालं गोरखा रेजिमेंटचं. गावागावात उद्योग व्यवसायानिमित्त आलेले हे साधेभोळे लोक त्यांच्या प्रामाणिकपणामुळे गावकऱ्यांना कधीही अनोळखी वाटले नाहीत. उलट ते गोरखा जातीचे आहेत म्हटल्यावर ते आपलं चोरांपासून रक्षणच करतील अशीच गावकऱ्यांची भावना असायची. पण तुम्हाला गोरखा सैनिकांचा हा इतिहास ऐकून नेमकं काय वाटलं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय तुमच्याही गस्त घालणाऱ्या या गोरखा बांधवांबद्दलच्या काही आठवणी असतील तर त्याही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.